नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Sanjivani यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही जेव्हा आमच्या चॅनलवरती आंबा बागेची पहिली, दुसरी आणि तिसरी छाटणी यावरती जेव्हा व्हिडिओ दिले होते तेव्हा बऱ्याच शेतकऱ्यांनी आम्हाला प्रश्न विचारले होते की नवीन बाग तर झाली, तीन चार वर्ष जेव्हा फळधारणा सुरू होईल त्याच्यानंतरसुद्धा आंबा बागेला छाटणीची गरज आहे का? तर शेतकरी मित्रांनो, होय, त्यानंतरसुद्धा आंबा बागेला छाटणीची गरज आहे आणि तोच विषय आज आपण घेऊन आलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठा प्रश्न आहे की जुन्या बागेची म्हणजे फळधारणा चालू झालेल्या बागेची छाटणी कधी करावी? तर जेव्हा तुमची फळधारणा होते आणि हार्वेस्टिंग होतं, हार्वेस्टिंग झाल्यानंतर म्हणजे एक मे महिन्या शेवट किंवा जून महिन्याच्या सुरुवातीला, पावसाळ्याच्या सुरुवातीला तुम्हाला ही आंबा बागेची छाटणी घ्यायची आहे. बरं, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, जुनी बाग आहे, बाग परिपक्व आहे, व्यवस्थित फळधारणा होते, मग छाटणी कशासाठी करायची? तर शेतकरी मित्रांनो, छाटणी करण्याचे बरेचसे फायदे आहेत. कारण जेव्हा झाडं आपली परिपक्व होतात तेव्हा झाडांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणावरून फूट निघते. बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल, जे झाडाचं मधलं खोड आहे, मुख्य खोड, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला फूट आलेली आढळेल. झाडाचा जो आकार असतो तो व्यवस्थित राहत नाही, झाडांमध्ये अडचण तयार होते. जेव्हा झाडामध्ये अडचण तयार होते तेव्हा झाडामध्ये सूर्यप्रकाश, हवा ही खेळती राहत नाही. त्यामुळे झाडावरती बऱ्याच वेळेला वेगवेगळे रोग, त्याच्यानंतर जे पेस्ट्स आहेत किंवा कीटक आहेत त्यांचा अटॅक होतो. त्यामुळे तुमचा जो फवारणीचा खर्च आहे तो सुद्धा वाढतो. त्याचप्रमाणे शेतकरी आपण सघन पद्धतीने आंबा बागेची लागवड करतो तेव्हा झाडे आपण बऱ्यापैकी जवळ म्हणजे सहा ते सात आठ फुटावरती किंवा अगदी दहा फुटावरती याची लागवड असते. त्यामुळे ती झाडे एकमेकांमधले गुंतली जातात, त्या झाडाचं एक कुंपण तयार होतं. जर आपण अशा बागेला छाटणीचं व्यवस्थापन वेळोवेळी केलं नाही तर त्या झाडांमध्ये अडचण तयार होते, त्या झाडाच्या फांद्या एकमेकांमध्ये गुरफटल्या जातात आणि त्याचा परिणाम झाडाच्या प्रकाश संश्लेषण क्रियेवरती आणि अनावधानाने त्याचा परिणाम झाडाच्या फळधारणेवरती सुद्धा होतो. त्यामुळे मित्रांनो, झाडाची छाटणी ही अत्यंत महत्त्वाची आहे. जेव्हा झाडाची आपण छाटणी करतो त्यावेळेला झाडाचा आकार हा व्यवस्थित ठेवला जातो, त्याच्यावरती किडीचं आणि त्याचप्रमाणे रोगाचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात असतो. बऱ्याच वेळेला झाडाची फूट ही मुख्य खोडावरती येते, त्यामुळे झाडावरती अडचण तयार होते, ती खोड ती फूटसुद्धा आपल्याला काढावी लागते. झाडाची फूट बऱ्याच वेळेला जमिनीलगत म्हणजे अगदी तुमचं जे कलम आहे त्याच्याजवळ येते, ती फूट जेव्हा जमिनीला टेकते त्यावेळेला त्यावेळेला बऱ्याचशा रोगाची लागण ही जमिनीपासून झाडावरती होते, त्यामुळे ती फूटसुद्धा आपल्याला काढावी लागेल. ही जर तुम्ही आता माझ्या मागे पाहिलं तर ही सघन पद्धतीने लागवड केलेली आंब्याची बाग आहे. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये ही बाग पाहिलीसुद्धा असेल. आणि खाली जर पाहिलं तर बराचसा पाला झडलेला तुम्हाला दिसतोय. छाटणी, बागेची छाटणी चालू केलेली आहे. जसं आता मे महिना संपत आला आहे आणि पावसाळ्याची उन्हाळी पाऊस आणि त्याच्यानंतर मान्सूनची चाहूल लागलेली आहे, म्हणजेच आता पावसाळ्याची सुरुवात होईल. आता आपल्या बागेची छाटणी झालेली आहे. छाटणी झाल्यानंतर आपण आता ह्या बागेला जसा पावसाळा सुरू होईल त्याप्रमाणे खत व्यवस्थापन करणार आहोत आणि खत दिल्यानंतर आपल्याला ह्या बागेमध्ये मोठ्या प्रमाणावरती नवीन फूट मिळेल आणि तीच फूट आपल्याला नंतर म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये त्याच फुटीचं रूपांतर मोहरामध्ये होणार आहे. पहिली, दुसरी किंवा तिसरी छाटणी आपण करतो त्यावेळेला आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणावरती झाडाचा आकार ह्यावरती आपल्याला कॉन्सन्ट्रेशन किंवा एक आपलं लक्ष केंद्रित केलेलं आपण दिसतं. पण ही जेव्हा जुनी बाग आहे चार ते पाच वर्षाची, तेव्हा त्याची छाटणी जी आपण करणार आहोत ती छाटणी आपल्याला कशा प्रकारे करायची आहे. तर जसं मी आधीसुद्धा तुम्हाला सांगितलं की झाडाचा जे जे मुख्य खोड आहे त्या खोडावरती जो झाडाचा आकार तयार झालेला आहे तो उलट्या छत्रीचा आकार आहे, तो आपल्याला शेवटपर्यंत मेंटेन ठेवायचा आहे. म्हणजे ज्या वेगवेगळ्या फांद्या झाडावरती फुटलेल्या आहेत त्या फांद्यांवरती बऱ्याच वेळेला एका ठिकाणी गुच्छा स्वरूपात फूट तयार होते, म्हणजे एकाच ठिकाणी आठ ते नऊ फांद्या तयार झालेल्या असतात. तर त्या ठिकाणी आपल्याला दोन ते तीन फांद्याच ठेवायच्या आहेत, म्हणजे बाकीच्या फांद्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत, जेणेकरून त्याच फांद्या जेव्हा मोठ्या होतात तेव्हा त्या ठिकाणी एक क्लस्टरिंग किंवा गुच्छ तयार होत नाही आणि झाडाची झाडाचा जो आकार आहे, झाडाचं जे व्यवस्थापन आहे ते व्यवस्थित राहतं. त्याचप्रमाणे झाडांमध्ये जे मरकट किंवा रोगट ज्या फांद्या आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. जसं आपण फळं आपली फळं हार्वेस्टिंग झालेली किंवा फळ काढणी झालेली आहे आणि त्याच्यानंतरही आपण छाटणी घेतोय, तेव्हा फळांचे जे देठ आहेत किंवा फळांच्या ज्या फांद्या आहेत त्या आपल्याला त्याच्या फुटीलगत म्हणजे फुटीपासून एक अर्धा इंच ते एक इंच ते देठ कट करायचे आहेत, म्हणजे त्याच देठाच्या फांदीवरून आपल्याला नवीन फूट मिळायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे जर तुमचं क्लस्टरिंग असेल किंवा सघन पद्धतीने बाग असेल आणि बाग एकमेकांच्या झाडे एकमेकांच्या जवळ असतील तर आपल्या त्या दोन झाडांच्या मधील ज्या फांद्या आहेत ज्या एकमेकांमध्ये गुरफटलेल्या आहेत त्या फांद्याही आपल्याला थोड्याशा कमी करायच्या आहेत. आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की ह्या झाडाच्या फांद्या ज्या आहेत त्या बाहेरच्या साईडला म्हणजे आपली जी मधली मोकळी जागा आहे त्या बाजूने जास्त वाढून द्यायच्या. त्याचप्रमाणे अपवर्ड मुवमेंट म्हणजे वरच्या साईडला त्या फांद्यांची ग्रोथ झाली पाहिजे ह्याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची. शेतकरी मित्रांनो, एक जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुम्ही छाटणी घेणार आहात. तर छाटणीनंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा ह्या फांद्या किंवा ही मरकट किंवा ही रो रोगट ज्या फांद्या आहेत, झाडाचे जे अवशेष आहेत ते जे जमिनीवरती हे पडलेले आहेत ते आपल्याला गोळा करून शेताच्या बाहेर काढायचे आहेत. कारण बऱ्याच वेळेला ह्या शेतकरी ह्या ज्या फांद्या ह्या पालापाचोळा जमिनीमध्ये तसाच ठेवतात, त्याच्यावरती रोटावेटर वगैरे मारतात. पण एक लक्षात घ्या, ह्या रोगट आणि मरकट फांद्या ज्या आहेत त्या आपल्याला शेतातून बाहेर काढून त्या नष्ट करायच्या आहेत, कारण त्यावरती असणारे रोग हे पुन्हा झाडावरती पसरण्याची दाट शक्यता असते. जेव्हा आपली छाटणी होते तेव्हा मी आधी आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, लगेचच आपल्याला छाटणी झाल्यानंतर बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची आहे. त्या बुरशीनाशकामध्ये तुम्ही कॉपर घ्या किंवा मेनकोझेब कार्बेन्डाझिम घ्या किंवा मेनकोझेब कार्बेन्डाझिमचं जे मिश्रित बुरशीनाशक येतं साफ ह्या नावाने त्याची फवारणी करा, ते अत्यंत गुणकारी आणि उपयुक्त आहे.
त्याच्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण झाडाची कटिंग केलेली आहे म्हणजे झाडाला इजा झालेली आहे, त्या इजेमधून सुद्धा झाडाला डिंक्या किंवा गुच्छा ह्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे छाटणी झाल्यानंतर लगेचच आपल्याला एका बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची. अजून एक महत्त्वाचा विषय, जेव्हा आंबा बागेची छाटणी होते तेव्हा झाडाचं खोडे बऱ्यापैकी मोकळं झालेलं असतं, कारण त्यावरील फांद्या वगैरे आपण छाटून टाकलेल्या असतात. तर छाटणी झाल्यानंतर लगेचच आपल्याला खोडावरती बोर्डो पेस्ट लावून घ्यायचे किंवा बोर्डो मिक्सर लावून घ्यायचं आहे. बोर्डो पेस्ट कशी तयार करायची याचे बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवरती अवेलेबल आहेत, तुम्ही ते पहा आणि त्यानुसार तुम्ही बोर्डो पेस्ट तयार करा. आणि लगेचच झाडाच्या खोडावरती किंवा जिथल्या मुख्य खोडावरच्या ट्रंकवरच्या आपण फांद्या ज्या छाटलेल्या आहेत तिथे बोर्डो पेस्ट लावून घ्या. त्याच्यानंतरचं नियोजन सरासरी कसं असावं, जेव्हा पावसाळ्याची सुरुवात होईल म्हणजे एखादा पाऊस पडून जाईल म्हणजे जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये, तेव्हा लगेचच आपल्याला ह्या बागेमध्ये खताचं व्यवस्थापन करायचं आहे. ह्या बागेमध्ये जेव्हा आपण खताचं आणि फवारणीचं म्हणजे अन्नद्रव्यांच्या फवारणीचं व्यवस्थापन करतो त्यावेळेला लगेचच आपल्याला या झाडापासून एक नवीन फूट मिळते आणि तीच फूट आपल्याला, मी जसं आधी सांगितलं, तीच फूट आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये परिपक्व होऊन त्याच फुटीला नंतर आपल्याला मोहराची धारणा झालेली दिसते. म्हणजे जर झाडाला चांगला मोहर तर झाडाला चांगलं फळ आणि झाडाला चांगलं फळ तर शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न. आपले जर काही कमेंट ह्या विषयावरती असतील तर कृपया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आम्ही आमच्या या Krushi Sanjivani या यूट्यूब चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ वेळोवेळी घेऊन येत असतो. तर Krushi Sanjivani हा चॅनल जर आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.